Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. लांब पायपीट, अखंड श्रद्धा आणि अखेर निवृत्तीनाथ महाराजांचे दिव्य दर्शन, भाविक भक्त झाले धन्य. निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी देशाच्या विविध भागातून भाविक भक्तांनी अपार श्रद्धेने आणि भक्तिभावाने त्र्यंबकेश्वरकडे वाटचाल केली. कोणी तब्बल महिनाभरापासून घरातून निघाले होते, तर कोणी 20 दिवस, 15 दिवस आणि 10 दिवसांची कठोर पायपीट करत अखेर निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. उन्हाची तीव्रता, थकवा, पायांवरील फोड यांची पर्वा न करता नाथांचा जयघोष करत भक्तांनी आपली यात्रा पूर्ण केली. आज त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर भाविकांच्या चेहऱ्यावर अपार समाधान, भक्तिभाव आणि आनंद ओसंडून वाहताना दिसून आलाय. नाथांच्या दर्शनाने सगळा थकवा दूर झाला, जीवन धन्य झाले अशी भावना अनेक भाविकांनी व्यक्त केली. श्रद्धा, संयम आणि भक्तीचा हा अनुपम सोहळा त्र्यंबकेश्वर नगरीत पाहायला मिळाला. निवृत्तीनाथ महाराजांच्या कृपेने भाविक भक्तांचे कष्ट सार्थ ठरले असून हे दर्शन आयुष्यभर स्मरणात राहील अशी भावना उपस्थित भाविकांमधून व्यक्त होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाऊराव आरोटे, इगतपुरी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.